असा मुखवटा त्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर जरी आपण लावला तरी तो narendra modi असेल का? आपला जो खासदार आहे तो narendra मोदींच्या तोडीचं काम करेल का? मतदारांच्या या मानसिकतेचा विचार उमेदवार ठरवताना राजकीय पक्ष करणार आहेत का? फार मोठ्या प्रमाणात शहरीकरण झाल्यामुळे अमराठी टक्का सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या ह्या शहरात राहायला आलेला आहे, तो मतदार झालेला आहे. ह्या नवमतदारांची मानसिकता आपण गृहीत धरणार आहोत की नाही? आपण असा उमेदवार देता कामा नये, त्याला ह्या गोष्टींपासून फारसं त्याला इंटरेस्ट नाही. ठाण्याचा मतदार बदललेला आहे. आपल्या सर्वांना एक छायाचित्र निवडणुकांच्या प्रचारसभांच्या संदर्भात लक्षात येतं आणि ते असं असतं की खास करून narendra modi यांची जर सभा असेल तर उपस्थित प्रेक्षकांमध्ये अनेक जण त्यांचा मुखवटा घातलेले फोटो प्रसिद्ध करत असतात. म्हणजे असे अनेक narendra modi त्या सभेला उपस्थित आहेत, मी narendra modi, मी narendra modi वगैरे अशा घोषणाही ते देत असतात. दोन हजार चोवीसची आता जी निवडणूक होईल त्याचा चेहरा डेफिनेटली मोदी, narendra modi हेच आहेत आणि त्यांचे जे उमेदवार असतील त्यांचे चेहरे किती लोक बघतील आपल्याला माहीत नाही, परंतु मोदींच्या चेहऱ्यावर शिक्कामोर्तब करण्याचं साधारणपणे एक व्यूहरचना भारतीय जनता पक्ष किंवा महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महायुतीतर्फे करण्यात आलेली आहे. साहजिकच हे सूत्र जर आपण धरलं आणि ते पुढे नेलं तर जे उमेदवार असतील ते सुद्धा narendra modi यांचाच मुखवटा घालून बाहेर पडणार आहेत. ते जेव्हा मतदारांना भेटतील, प्रचारसभांमध्ये जातील, प्रचारसभा घेतील, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यापेक्षा narendra modi यांचा चेहरा मतदारांच्या समोर असणार आहे. परंतु असा मुखवटा त्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर जरी आपण लावला तरी तो narendra modi असेल का? त्याच्यात narendra मोदींचे गुण असतील का? किंवा narendra modi ज्या पद्धतीचं एक आश्वासक चित्र निर्माण करतायत देशाचं नेतृत्व करताना, तशा पद्धतीचं आश्वासक नेतृत्व आपल्या खासदारामध्ये असेल का? असे अनेक प्रश्न मतदारांच्या मनात निर्माण होऊ शकतात आणि किंबहुना ते झालेले आहेत. त्याच्यामुळे आता जसजसे मतदार उमेदवारांची यादी बघतील तर त्यामध्ये ते narendra modi शोधण्याचा प्रयत्न करणार आहेत. मला असं वाटतं हे फार कठीण काम आहे, कारण की narendra modi यांच्या नावावर निवडणूक लढवणं आणि ती जिंकणं हे तसं सोपं आहे, परंतु काही मतदार त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा विचार करतात की आपला जो खासदार आहे किंवा आपला जो लोकप्रतिनिधी निवडून येणार आहे किंवा त्याला आपण मतदान करणार आहोत तो narendra मोदींच्या तोडीचं काम करेल का?
किंबहुना तसा प्रयत्न तरी करेल काय, अशी शंका सुद्धा त्यांच्या मनात असणार आहे. मतदारांच्या या मानसिकतेचा विचार उमेदवार ठरवताना राजकीय पक्ष करणार आहेत का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. केवळ मुखवटा लावल्याने उमेदवार नरेंद्र मोदींच्या नावावर जी मतं त्याला मिळणार आहे ती मिळू शकेल का, हा त्यातला उपप्रश्न आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं असं आहे, आणि जे आम्ही आमच्या ठाणे वैभवमधनं point blank या सदरामधनं मी मांडलेलं आहे की मुखवटा तुम्ही जरी लावला असला तरी साधारणपणे त्याची जी पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व आहे आणि मग त्याची जी संपूर्णपणे विचारसरणी आहे आणि ह्या विचारसरणीमध्ये डेफिनेटली narendra modi जसा विचार करतात तसा विचार करणारा आपला उमेदवार आहे का हे सुद्धा मतदार बघतील. एखाद्या वेळेला त्याला तसा तसा आवाज काढता येणार नाही, तशी देहबोली त्याची नसेल, परंतु त्याच्यात नरेंद्र मोदींमध्ये जे काही चांगले गुण मतदारांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना, महायुतीच्या मतदारांना जे आवश्यक आहेत किंवा जे ते हेरलेले आहेत ते त्या उमेदवारामध्ये आहेत की नाही हे ते शोधण्याचा निश्चित प्रयत्न करतील आणि त्या दृष्टिकोनातनं हा उमेदवार निवडला जाणं अत्यंत आवश्यक आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीतली मानसिकता, दोन हजार एकोणीसमध्ये त्यात झालेले बदल आणि आता दोन हजार चोवीस या तिन्ही निवडणुकांमध्ये मतदारांनी ज्या पद्धतीने एन डी एला बहुमत दिलं तसंच बहुमत किंबहुना त्यापेक्षा जास्ती बहुमत मिळेल या आशेवर यावर्षी निवडणूक होत आहे. ह्या बदललेल्या मानसिकतेचं प्रतिबिंब सुद्धा उमेदवार ठरवताना होणार आहे का? आपण आता ठाण्याचा विचार करूया, ज्याबद्दल आम्ही लिहिलेलं आहे की ठाण्याची संपूर्णपणे भौगोलिक रचना जर आपण पाहिली आणि इथलं संपूर्णपणे समाजकारण जे आपण पाहिलं तर ते झपाट्याने शहरीकरण झालेलं आपल्याला हे शहर म्हणून किंवा हा मतदारसंघ त्यात झालेला आहे. आणि इथे प्रिडॉमिनेंटली जो ठाण्याचा जुना मतदार होता, मराठी मतदार होता, त्याचा टक्का जरी आज जास्ती असला तरी फार मोठ्या प्रमाणात शहरीकरण झाल्यामुळे अमराठी टक्का सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या ह्या शहरात राहायला आलेला आहे, तो मतदार झालेला आहे. आता ह्या नवमतदारांची मानसिकता आपण गृहीत धरणार आहोत की नाही, ती लक्षात घेणार आहोत का, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा उमेदवार ठरवताना राजकीय पक्षांना करावा लागणार आहे. पूर्वीची गोष्ट वेगळी होती, दोन हजार चौदामध्ये थोडेसे संदर्भ वेगळे होते, एकोणीसमध्ये पुन्हा संदर्भ बदलले, दोन हजार चोवीसमध्ये संदर्भ बदलले, उमेदवाराकडच्या अपेक्षा बदलल्या, सरकारी सरकारकडनं असलेल्या अपेक्षा यात सरकारनेच खूप वाढ करून ठेवल्यामुळे त्या अपेक्षांची पूर्तता हा उमेदवार करेल का आणि त्या पद्धतीचं काम ह्या मतदारसंघात होईल का, अशा पद्धतीची एक मानसिकता मतदारांमध्ये आहे. आणि हा फार महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की नरेंद्र मोदींसाठी मतदान करणं हा एक भाग, परंतु नरेंद्र मोदींसाठी मतदान केल्यावर नरेंद्र मोदींकडनं जी अपेक्षा सर्वसामान्य मतदार बाळगतो तशीच अपेक्षा आपला उमेदवार काही प्रमाणात का होईना पूर्ण करतो का, हे फार महत्त्वाचं त्यातला एक विचार निश्चितच राजकीय पक्षांना करावा लागणार आहे. नॉर्मली काय होतं की निवडणुकीचे जे निकष आहेत म्हणजे उमेदवार ठरवण्याचे, ते साधारणपणे कितीही आपण म्हणजे ते मान्य केलं नाही तरी देखील आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की जितका मतदारसंघ हा मोठा आहे तर तितका तो खर्चही खूप असतो. निवडणूक आयोगाने त्याच्यावर काही बंधनं टाकली असली तरी प्रत्यक्षात तशी ती बंधनं पाळली जातात की नाही हा प्रश्न कायमच राहत असतो आणि त्याच्यामुळे निवडणूक लढवणं ही अत्यंत खर्चिक बाब झालेली आहे. त्याच्यावर आपण जो उमेदवार जो ठरवू तो खर्च करण्याची त्याची कॅपॅसिटी आहे, त्याच्याकडे मनी पॉवर आहे म्हणून आपण त्याला ते तिकीट देतोय का, तसं जर होणार असेल तर हे ही गोष्ट एखाद वेळेला मतदारांच्या बदललेल्या मानसिकतेत बसणारी नाही. त्यामुळे पैसा हा जो साधारणपणे प्रिडॉमिनंट फॅक्टर राहिलेला आहे, हा प्रिडॉमिनंट फॅक्टर आताच्या निवडणुकीमध्ये पाहिजे तेवढा त्याचं महत्त्व राहणार नाही. पैशापेक्षा त्याच्यातले इतर गुण कोणते आहेत हे सुद्धा मतदार बघतील. त्याच्यामुळे पैसा हा एकमेव विचार असता कामा नये अशी सुद्धा एक साधारणपणे विचारधारा किंवा अशी चर्चा समाजात चालू आहे. दुसरा निकष डेफिनेटली असाच आहे की नरेंद्र मोदीच आपला चेहरा आहे, तेच ह्या निवडणुकीचा संपूर्णपणे त्यांच्याच खांद्यावर ही निवडणूक लढवली जात आहे. त्याच्यामुळे मग इतर जे गुण लागतात उमेदवारांमध्ये की बाबा त्याचा एक संवाद, कम्युनिकेशन स्किल जे आहे ते कम्युनिकेशन स्किल किती चांगलं आहे, तर तेही नसेल तरी देखील मोदींकडे पाहून उमेदवाराला मतदान होणार आहे का? मला असं वाटतं तसे होणार नाही. किमान बेसिक कम्युनिकेशन स्किल त्याला असली पाहिजे. आणि ठाण्यापुरतं बोलायचं झालं तर ठाण्यामध्ये आता अमराठी टक्का वाढलेला आहे, त्यामुळे तो उमेदवार मराठीत जितकं छान बोलतो तेवढंच त्यांनी चांगलं हिंदीत बोललं पाहिजे, किंबहुना इंग्रजीचा वापर सुद्धा त्यांनी थोडा त्याला करता यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्याचं फॉर्मल एज्युकेशन जे आहे आणि कम्युनिकेशन स्किल आहे ह्या हे दोन निकष जे नॉर्मली फार फॉलो होत नाहीत इलेक्टिव्ह मेरिटच्या नावाखाली, ते सुद्धा विचारात घ्यावे लागतील. अशी सुद्धा एक चर्चा आतापासून सुरू झालेली आहे आणि त्याचा विचार राजकीय पक्ष आपले उमेदवार ठरवताना नक्की करतील. ठाण्याचं संपूर्ण जर चित्र आपण पाहिलं तर ते खूप बदलत चाललेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की ठाणे असो, कल्याण असो, इथे एक धडाका लागलेला आहे नागरी कामांचा. त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज खूप मोठ्या प्रमाणात इथे खर्च होणार आहे. आगामी काळात सुद्धा मोठे मोठे प्रकल्प होणार आहेत.
मतदारांची इथली अपेक्षा एकच आहे की हे सगळे प्रोजेक्ट्स जे आहेत, या सगळे जे प्रकल्प आहेत हे वेळेत पूर्ण होणं तितकंच आवश्यक आहे आणि ते वेळेत पूर्ण होण्यासाठी त्या प्रकल्पांची व्यवस्थित माहिती, त्याचा अभ्यास, त्याचं आकलन, त्याच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा, त्याचे इम्पॅक्ट्स ह्याचा सुद्धा विचार उमेदवार करतो की नाही ह्याचा सुद्धा विचार राजकीय पक्षांनी करायला पाहिजे की तो त्याची क्षमता जी आहे ती क्षमता तेवढी त्यांची असली पाहिजे. अन्यथा आपण असा उमेदवार देता कामा नये की जो त्याला ह्या गोष्टींपासून फारसं त्याला इंटरेस्ट नाही, केवळ त्याला त्याच्या पक्षाने तिकीट दिलं आहे आणि मोदींचं नाव आपण घेतोय. मी ही गोष्ट डेफिनेटली महायुतीबद्दलच बोलतोय. हीच गोष्ट खरं म्हटलं तर सर्वच राजकीय पक्षांना लागू होते. मग राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, काँग्रेसचा असेल, की ठाण्याचा मतदार बदललेला आहे, तो सजग झालेला आहे, तो सुशिक्षित आहे. ह्या सगळ्या अपेक्षांना पूर्ण करणारा उमेदवार या सर्व राजकीय पक्षांनी दिला पाहिजे. नरेंद्र मोदींचं नाव वारंवार घेतलं ह्याचं कारण असं की narendra modi हा चेहरा डेफिनेटली त्यांनी प्लेस केलेला आहे, तसा इतर राजकीय पक्षांनी कोणताही चेहरा प्लेस केलेला नाही. त्याच्यामुळे साहजिकच नरेंद्र मोदींबद्दल आपण जास्ती बोलतोय आणि नरेंद्र मोदींबद्दल बोलत असल्यामुळे डेफिनेटली आपला सगळा फोकस जो आहे हा महायुतीच्या उमेदवाराकडेच जातो. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला ह्या गोष्टी ज्या आम्ही सांगतोय की आम्ही ज्या लिहिलेल्या आहेत त्या जेवढ्या अप्लाय होतात त्याच तेवढ्याच काँग्रेसला असेल, राष्ट्रवादीला असेल, शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला असेल, पण सर्वच उमेदवार कोणीही उमेदवार देताना मतदारांना फार गृहीत धरू नये, टेकन फॉर ग्रँटेड करण्याची गरज नाही. कारण की इथे जो मतदार आहे त्याला चारशे पार वगैरे हे सगळं जरी आव्हान असलं तरी देखील शेवटी आमच्या मतदारसंघातला आमचा खासदार हा त्याच तोडीचा असला पाहिजे ही त्यांची अपेक्षा असणार आहे. आणि हा सगळा विचार ठाणे वैभवनी या अग्रलेखातनं मांडलेला आहे. तुम्हाला या विचाराबद्दल काही तुमचं वेगळं मत असेल तर तुम्ही डेफिनेटली आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही त्याला योग्य त्याची दखल घेऊ. परंतु असेच नवीन नवीन विचार घेऊन आम्ही ठाणे वैभवच्या माध्यमातून मतदारांसमोर येत राहणार आहोत. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटतो हे डेफिनेटली तुम्ही सांगू शकता. आता तुर्तास इथे आम्ही थांबतो. धन्यवाद.